पावसाचं कसलं वातावरण झालंय ना, आमच्यात किती पाहुणं आले तर पावसाची. I I, इकडं इकडं.
पोरी इकडे या.
असू दे पोरांचं ह्यांचं.
कोण मला लागतंय काय माहिती. <laughs> मावशी.
या. या सर.
हे आमच्या आत्या इथं.
हा.
सगळ्यांनी कुणी कुणी आमच्या आत्यांना ओळखतंय काय माहिती. आता बारामतीहून आले सगळे.
हो, सगळे आले ते आगम सरांचं भाऊ ही समजा.
आणि ह्या तुम्ही आत्या पुण्याला असता ना, आणि ह्या बारामतीत असतात. तर ही आमच्या आता सगळं ना आता सांगत सांगत जायला वेळ होईल, पण एवढं नाही सांगत, पण सांगते आता नंतर तुम्हाला सगळं सविस्तर सांगेन. पण आता पाऊस यायला लागलाय, म्हटलं थोडासा ह्यांचा व्हिडिओ काढून घ्यावा. सगळे पाहुणे आपलेच.
पण भेटाय आले ते रेशमाला.
हां, त्यांना नशीब त्यांना माहिती तरी आहे इथं बाची आहे म्हणून.
हा, भेटाय आले ते समजा. हा, जुनी ओळख आहे आमची जुनी. होय अण्णा, जुनी.
पाऊसच यायला लागला, असू द्या.
जाऊ द्या.
घरात जावं लागणार.
चला घरात घरात या.
हा, घरात त्या. हम्म.
चला चला चला.
काय झालं?
पाऊस यायला लागला. पाऊस
हिता पावसामुळं सांडगं घरात ठेवायला लागते तो.
स्पेशल रूम मध्ये सांड करा.
स्पेशल जमतोय त्यांना.
काय मग हे किती सांडगं तो?
पाहुणे पावसातच ही होतो तर पाऊस आला पण आणि इतकं पाणी साचलं पण हो का लगेचच. उलिसा येस्तोवर तर तर झालं पाणी साचतंय की बदा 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 बदा. लगेच इतका पाऊस पडला. सांडग्याचं तर नी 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 आण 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 आण, उचल उचल उचल, आपट आपट आपट. सकाळ धरणं येतंय आज ऊन, असं कडक ऊन पडतंय की पाऊस येतोय. वर चढ 5 मिनटं वर चढ, तुला मोबाईल येते आणि ते सगळं खाली कर. लगेच त्या खिडकीतनं पाणी सगळं आत ही झालंय आता.
वर तर सगळं चालू इथं बाहेर. पप्पाने सगळे सुट्ट केलं तो.
खिडकीवर जाऊन नुसतं ते ह्याच्यावर हे करायचं या.
राहून दे, बापूंना सांग.
बापूंला येतं का वर चढायला? नाही, ती सगळं कर नुसतं बा. असं मस्त एक छोटासा व्हिडिओ काढून टाका म्हणलं. तात्या इथं आले होते पण त्याच्यामुळं मग म्हणले असते चला घरी. इथं आमच्या चुलत दिरांच्या इथं आले होते, त्यांच्या जाऊबाई आणि त्या आत्याच्या त्यांचं पाहुणे होते जावईचे पण तिथं पाहुणे आहेत. मग त्यांनी सांगितलं की बाबा इथं आमची भाची पण आहे. मग अण्णा घेऊन आले घरी. तर असं गुरं इतके वराट्यात. काय झालं, पाऊस यायला लागला मग गाई बांधली आत एक आणि वासरं राहिली बाहेर. हो, वासरं बोवालतात आता माझ्या नावाने, कुठं गेली गाईलाच आत बांधले ना आम्हाला बाहेर ठेवले. पाऊस तर आला म्हणून तर येतोय असा पाणीच वाहतंय लगेच बादा बादा. वासरं का अशी वासरं. चला असू द्या, बाय सगळ्यांना.